मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेलं जे पीक आहे हे पीक पूर्णतः पाण्यामध्ये गेल्यामुळे शेतकऱ्याची जे दिवाळी होती ती दिवाळी कडू झाल्याचं आपल्याला नक्कीच पाहायला मिळतंय. आणि आपण आता जालन्यातील काही शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत हे जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत ते आपल्या star maharashtra news चॅनलच्या माध्यमातून ते मांडणार आहेत. बाबा, तुम्ही शेती करताय, काय सांगाल? शेतीचं नुकसान झालंय, पाण्यामुळे शेतीचे पिकं वाहून गेले.
अहो, काहीच मिळ नाही राहिलं शेतीमध्ये. शेतीमध्ये आता हे अतिवृष्टी झाली ना, अजूनच चालू आहे पाणी. म्हणजे हे सरकार कशालाच चालवून नाही राहिलं. कुठं कुठं अतिवृष्टी नाही, कुठं काहीच नाही. थापथूप मारूच नाही. कर्जमाफी करू म्हणे, <clears throat> कर्जमाफी बी नाही मिळत नाही या सरकारचा. यांना ठोस यायला पाहिजे. आणि जरा याचे चाटून मारते ना, याचं कोर्टामध्ये बॉन्ड करायला पाहिजे. का निवडून जाण्याचं जेवू नका. बरोबर.
कृषी मंत्र्यांना दिवाळीपर्यंत अनुदान मिळण्याचं आश्वासन दिलं होतं, 32,000 कोटी रुपये दिले त्यांनी.
वांडकोर करीत असते.
कुठं काय, कुठं काहीच नाही, काहीच नाही, एक रुपया बी नाही अजून सुद्धा.
गोड झालं नाही ते.
सरकार हे थापाच आहे.
काय सांगाल बाबाचं जे म्हणणं आहे त्यांच्या म्हणण्याला तुम्ही काय सांगाल?
हा, बरोबर बरोबर आहे. ते सब म्हणणं आहे बुवा, असं गोड व्हायलाच पाहिजे, पण नाही झालं. मग सरकारला काय, सरकारला पाहिलं ते व्हायला पाहिजे ना, सरकारनं करायला पाहिजे ना. मग ते सगळं निर्णयच नाही त्याच्यावर. असे फाफे मारते तर आज देऊ राहिलो, एक घंट्यात देऊ राहिलो, एक मिनिटात देऊ राहिलो, काय फायदा त्याचा? शेतकरी सगळे मातीत गेले ना. मग कापूस काळा पडला, आता सोयाबीन गेली, तुमचा उडीद मूग सगळं गेलं ना, काय राहिलं मग? आणि काय फायदा शेतकऱ्याचा? काही फायदा नाही करून.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे जे शेतकरी आहे हे अगदी वयस्कर शेतकरी आहे आणि आता आपण यांच्याकडे पण आणखी काही शेतकरी त्यांच्याकडे जातोय. काय सांगाल, शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमध्ये नुकसान झालं?
शेतकऱ्याचं आलेल्या हंगामात फार नुकसान झालं. सरकारने शक्तीपीठाकरता कितीतरी हजारो कोटी कर्ज काढलं, मग शेतकऱ्यासाठी अनुदान द्यायला कर्ज काय काढत ते शासन? शासनाला शेतकरी गरज नाही याचा अर्थ असा होतो. पण कधीतरी दैवी शक्ती जर यात फिरली तर याच्या खुर्च्या जायला उशीर लागणार नाही. पण माझं कळकळीचा विनंती आहे शासनाला की त्यांनी काहीतरी कर्ज काढून पण कमीत कमी शेतकऱ्याची दिवाळी साजरी करायला पाहिजे होती. तर अजून तरी वेळ गेलेली नाही, तरी कर्ज काढून का होईना शक्तीपीठासारखं जर यांना कर्ज काढ तर शेतकरी खुश होतील आणि या समांतर मिळून जाईल, अशी माझी पूर्णपणे शासनाला मागणी आहे.
राज्यावरती अगोदरच कर्जाचा बोजा आहे, परत कर्ज काढा म्हणतात.
हो, कर्ज काढा म्हणते, शक्तीपीठाला कर्ज काढतायत, आमदार खासदार मंत्र्याला किती अनुदान आहे? हे बंद करा ना, एक महिना इकडे ऍडजस्ट करा ना.
काय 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 नांगर आणते काय आहे? आम्ही रात्रंदिवस आमचे शेतकरी लहान लहान मुलं रात्रंदिवस पाणी भरते, यांना काय नाही. आणि याला गाड्यात बसले होते, याला 3 लाख आणि 4 लाख आणि याचे म्हणजे पगार कट करा ना. आणि एवढ्या शेतकऱ्याकडे शेतकरी आशीर्वाद देतील. नुसतं शेतकऱ्याच्या पाठीवर हात हात टाकते, शेतकरी पाठीचा का ना शेतकरी अन्नदाता, बस याच्यातच शेतकरी खुश केली आहे ना, बाकी काहीच नाही. आश्वासन दिलं, कोरा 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 सार्व तीनदा कोरा कोरा केला तर कोणतं काय प्रत्यक्षात काहीच नाही. असं माझं कळकळीचं मानाल तर शासनाला विनंती आहे की शेतकऱ्यांसाठी काहीतरी करा.
अतिवृष्टीसाठी 32,000 कोटीचं तरतूद केल्याचं देखील सांगितलं जातं.
हे 32,000 कोटी हे तुतुरमुतुर आहे, यांना काय मलमपट्टी आहे, या मलमपट्टीने शेतकऱ्याचं भलं होईल असं याला वाटतं. आकडा फुगून दाखवते ती. 32,000 कोटी दाखवले ना, हेक्टरी 8,500 रुपये असं काऊन दाखवत नाही शासनाला? आमदार खात्याला का दाखवत नाही? इतके लाख हजार कोटी मानधन देते म्हणून तो आकडा दाखवत नाही, फुगून आकडा दाखवते. 32,000 कोटी म्हणजे 8,500 हेक्टर, 8.5 हेक्टर काय एक एकर पडतो तो, आणि लाखांना नुकसान झालं आमचं.
नक्कीच हे ज्या बाबा आहेत, या बाबाची जी व्यथा, मनातील जी व्यथा आहे त्या त्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत.
शासनानं आमचं हे मान्य करावं.
खासदार आमदारांचे पगार कमी करावं, मात्र शेतकऱ्यांसाठी अनुदान त्यांनी वितरित करावं अशी मागणी होती. दादा, काय सांगाल, काय वाटतंय? शेतकऱ्याचं नुकसान झालंय.
बरोबर आहे. आमचे जे एक बाबाचं आमचं म्हणणं हे बरोबर आहे. कारण काय, माझा हा शेतकरी बळीराजा हा याचं पूर्ण कंबरडं मोडलेलं आहे सर. कसं आहे, आज जरा आमच्या इकडे या आपल्या जालना जिल्ह्यामध्ये अशी सोयाबीनचा, आज सोयाबीन जर एकरी जर म्हणलं, आज डायरेक्ट तुम्हाला इतकं पाणी मागच्या महिन्यामध्ये तुंबलेलं होतं. त्याच्यामधून सोयाबीन काढायला गेलं, एकरी सोयाबीन होऊ लागलं 2 ते 3 क्विंटल. त्याच्यामध्ये आज आता मुख्यमंत्री साहेब म्हणते हमी भावा सोयाबीन का, हमी भावात काय सोयाबीन का. आज आता शेतकऱ्याला दिवाळी गोड करायला यांनी दुष्काळाचे पण अनुदान नाही टाकले. ओला दुष्काळ येणार येणार आला काहीच नाही. आणि मग त्याच्यामधली ही 2-3 क्विंटल सोयाबीन जर मार्केटला नेली तर ही जाते 2,500-3 हजार, जास्तीत जास्त 3,500. कुणी कुणी शेतकऱ्यांनी दिवाळी साजरी करावं. माझा हा बळीराजा पूर्ण संकटात आलेला आहे. तरी माननीय devendra fadnavis साहेबांना माझी अशी विनंती आहे की साहेबांनी ताबडतोब ही तुटपुंजी जी मदत आहे हेक्टरी 8,000 ही साहेबांना हेक्टरी माझ्या बळीराजाचा कमीत कमी सोयाबीनला खर्च पेरा सगट हेक्टरी 10 ते 12 आपला एकरी हेक्टरी जर म्हणलं तर जास्त आहे, हेक्टरी कमीत कमी 20-20-25 हजार रुपये नुसता पेरणीचा खर्च आहे, खत ते वेगळं.
50,000 रुपये, 50,000 रुपये
तर त्यांनी हेक्टरी एक 8,000 रुपये तुटपुंजी मदत केली.
पंजाबच्या शेतकऱ्यांना दिले का?
पण जाऊ द्या, माझा बळीराजा हा काही हे नाही कष्टाला भांडतो तो.
पंजाब कर्नाटक शेतकऱ्यांना दिले.
मला devendra fadnavis साहेबांना हे जे अनुदान आहे माझ्या बळीराजाला लवकरात लवकर द्यावं ही एक माझी इच्छा आहे.
नक्कीच शेतकऱ्यांना जे अनुदान दिलेलं आहे त्यापेक्षा जास्त शेती करण्यामध्ये खर्च झाल्याचं या ठिकाणी हे शेतकरी सांगतायत. मात्र राज्य शासनानं या शेतकऱ्याची जी व्यथा आहे या व्यथा ऐकून योग्य ती मदत करावी अशी मागणी या शेतकरी राजाची होती. Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna.